आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यातील हिट अँड रन प्रकरणातील मुख्य आरोपी वेदांत अग्रवाल याला अटक केल्यानंतर पोलिसांनी त्याला पिझ्झा आणि बर्गर खाऊ घातल्याचा आरोप केला जातोय. या आरोपानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा इशारा दिलाय. आरोपी वेदांत अग्रवाल याला पिझ्झा बर्गर देणाऱ्या पोलिसांना बरखास्त करू असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातील हिट अँड रन घटनेची गंभीर दखल घेतली आहे. जनतेकडून या प्रकरणावर दबाव वाढल्यानंतर फडणवीस आज थेट पुणे पोलीस आयुक्तालयात दाखल झाले. त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत घटनेचा आणि पोलिसांनी केलेल्या कारवाईचा आढावा घेतला. यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली. ही घटना अतिशय गंभीर असून कुणालाही सोडणार नाही असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. तसेच स्वातंत्र्याच्या स्वैराचार होणार नाही याकडे पालकांनी लक्ष द्यावे असे आवाहन सुद्धा त्यांनी केलं. बाल न्याय मंडळाच्या पुढच्या आदेशानुसार या प्रकरणात पुढील कार्यवाही करण्यात येईल. तसेच पोलिसांकडून कोणती वेगळी वागणूक मिळाली असेल तर सीसीटीव्ही फुटेज तपासून त्या पोलिसांना बडतर्फ करण्यात येईल असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिला. पोलिसांनी या घटनेत भादवीचे तीनशे चार हे कलम लावले आहे. तीनशे चार अ लावलेले नाही, त्यामुळे प्रारंभीच कठोर भूमिका घेण्यात आली. या प्रकरणातील मुलगा हा सतरा वर्ष आठ महिन्याचा आहे, पण निर्भया प्रकरणानंतर जे बदल कायद्यात झाले त्यानुसार गंभीर गुन्ह्यात अल्पवयीन मुलाला सुद्धा सज्ञान मानण्यात यावे अशी तरतूद आहे. तसंच पोलिसांनी आपल्या पहिल्याच अर्जामध्ये नमूद केलंय. पण बाल न्यायाधिकरणाने पोलिसांची भूमिका ऐकून घेतली नाही. त्यांनी सामाजिक सुधारणांसंबंधीचे आदेश दिले आणि त्यातून आणखी जनक्षोभ झाला असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.